अक्षय कुठं आहे? अक्षय तर नाही दिसू राहिला इथं. हां, त्याच्या रूममध्ये असेल. काय नाही, त्या पोरानं जेवण केलं बी का नाही केलं तर. अक्षय, ए अक्षय, अक्षय, हो ना, आवाज काऊन नाही देऊ राहिला? पोरानं जेवण केलं बी का नाही केलं काय माहीत, झोपेल असेल त्याच्या रूममध्ये. अक्षय, अक्षय, आता नाही बाई, दरवाजा लावून तर झोपता बाप्पा अंदरून, झोपाचं होतं तर दरवाजा खुल्ला आणि तसाच झोपला. कोणी घरात नाही चोर गिर आलं, काही चोरून गिरून नेलं तर काही टेन्शनच नाही या पोराले. अक्षय, ए अक्षय,
काय झालं आई? काय म्हणून राहिली?
आता नाही बाई, तू कुठून उडाला रे बाहेरून? मला वाटलं तू घरात नाही आहे बाप्पा, अंदर झोपेल त्या रूममध्ये जेवण खाऊन करून. तू तर बाहेरून उडाला बाप्पा. का रे, लहान नाही झाली तुझी? घर गीर उघडं सोडून लगे घराच्या बाहेर चालला गेला लगे घुमाले. तू या भरोसावर घर सोडलं होतं बाप्पा मी ना, तू तर लगे बाहेरून घुमून येऊ राहिला गेला होता लगे. काय अर्जंट काम होतं का तुले? तुला दरवाजा बंद करायची बी सुध नाही राहिली का लगे?
आई, माझ्या डोकं नको उठू.
काय बाप्पा, हां थोडंसं म्हटलं तर म्हणते डोकं नको उठू. घर खुल्लं सोडून लगे तू बाहेर घुमायला चालला गेला आणि म्हटलं तर म्हणते डोकं नको उठू. काय झालं तुले? काहून असा काहून दिसू राहिला तू नाराज नाराज? काय झालं?
नाही, काही नाही झालं. मी चाललो माझ्या रूममध्ये, मी आराम करतो.
आता माय बाई, काय झालं बापा या पोराले? हां, गलती याचीच आहे आणि मलाच म्हणून राहिला की डोकं नको उठू. बापा, हे आजकालचे पोरं काही ऐकत नाही बापा मायबापाचं. त्याचे काही चलिंत्र मला बरोबर नाही दिसू राहिले. लवकरात लवकर याचं लग्न करून द्यायला लागते बापा. याची बायको आली तर आपच पाहत बसते त्याची बायको. बायको आली की सरे सुधारतात. त्याचं लग्न करून देतो बापा आणि टेन्शन मुक्त होऊन जातो. मग त्याची बायको पाय आणि हा पाय बापा. सांग माय बाई, लहान नाही झाली याची? घर उघडं सोडून लगेच चालला गेला. रंजना, ओ रंजना, काय म्हणाले वच्छला बाई, कशा काय आल्या बापा माघारी आज? बाबा न तुला काहीतरी सांगायला आली होती मी. माय बाई, काय सांगायला आल्या होत्या? मी म्हणत होती उद्या आपल्या रोहिणीचं साक्षगंध आहे म्हटलं. हां, एसान सगळेजण. माय बाई, उद्याचंच आहे का साक्षगंध? असं असं, तू या पोराचं साक्षगंध कधी येतं? हां, ते लोक म्हणत होते की साक्षगंध नाही करू म्हणे, असे टिक्के लावून घेतले, हां डायरेक्ट लग्नच करू म्हणे. हो का व? आता ते डबल डबलचा खर्च येईल ना बाई, साक्षगंधही करा आणि मग लगेच लग्नही करा. हां, गरीब घरची पोरगी आहे ना. म्हटलं बाप्पा तुमच्या हिशोबानं करा. पण म्हटलं बाप्पा लग्न चांगलं करसान म्हटलं, हां सोय झाली पाहिजे आम्ही लोकांची, लग्न चांगलं करसान म्हटलं. तर ते म्हणत होते हो बाई म्हणे, लग्न चांगलं करू म्हणे, साक्षगंध राहू द्या म्हणे, आपण टिक्के लावून घेऊ म्हणे आणि डायरेक्ट लग्नच करू म्हणे. तेही चालते म्हणा. लवकर आटपून टाक म्हटलं लग्न, सून आली तर मदत होत तुला, घरात नाही एकटेच करायला लागते सर्व. आज फोन लावायला लावतो पोरीच्या बापाले आणि लग्नाची तारीख कळायला कधी यायचं आहे बापा सांगा म्हणतो. हां लवकर विचारून घेतो. हो माय बाई, तसंच कर, जास्त लांब नाही लावू नको आता लग्न. हो ना, पाय ना तू आता मा पोराचं लग्न कसं करतो पाय ना तू. आपल्या पुऱ्या गावात कोणाचं लग्न नसेल झालं असं असं करतो म्हटलं आता मी मा पोराचं लग्न. हो ना माय बाई, एकोणता एक पोरगा आहे मग नाही तर काय माय. पाय ना तू पुरं गाव पाहत रे, मी मा पोराचं लग्न करीन तर असं धाम्या ढोम्यान लग्न करतो म्हटलं. बरं येतो मग मी, अजून मला निमंत्रण द्यायचं आहे गावात नाही आपल्या रोहिणीचा साक्षगंधाचं. हां चल येतो मग. अरे वच्छला बाई बस ना थोडीशी, चहा पाणी करतो ना त्यासाठी. नाही वा राहू दे ना, कायले चहा पाणी पाहिजे. तशी येत तर नाही तू, आता आली तर पिऊन जाईन चहा पाणी. नाही नाही सध्या घाईत मी, नंतर येईन ना कधी मग पिणार आम्ही चाय. आता तुझ्या सुनीचा हातात चहा पिन, आता तू सून आल्यावरच येईन म्हटलं त्या घरी. बाप्पा रे, सून आल्यावर आता टाईमच काय सून आले, चालत तर एक हप्ताच सून येते काय त्याच्यात. हा ते आहे म्हणा. चल येतो मग मी. हां पाय चहा करतो म्हटलं तर नाही म्हणते. राहू दे ना, घाईत आहो ना सध्या. हां मग येईन ना कधी फुरसतमध्ये, मग चहा पाणी जेवण खावण सर्व करून जाईल. बरं ठीक आहे.
तर माझ्या गावात लोक विचारू राहिले मला आता कधी करता म्हणते लग्न अक्षयचं, लवकर लग्न करायला लागेल त्याचं. आता फोन करायला लावतो ना मी अक्षयच्या बाबाला, अक्षयच्या बाबाला येऊ ते वावरातून फोन करायला लावतो पोरीच्या बापाला. आणि काय म्हणतो बापा लवकर लग्नाची तारीख जवळची एखादी. पण अक्षय गेला कुठं होता? कावाळ गिवाळ उघडं सोडून कुठं गेला होता? आणि तिकडून आला तर नाराज दिसत होता. कोणा दोस्ता मित्रासंग काही भांडण गिंडण तर नाही केलं बापा या पोरानं? फोन बी केलं का नाही केलं काय माहिती या पोरानं. या पोराचं काय आहे मला काही समजतच नाही बापा, काय राहते त्याच्या मनातून काय नाही. तर या पोराचं मोठं टेन्शन आहे मामांगं. एक बार याचं लग्न केलं की त्याची बायको पाहत बशीन, मग त्याला सांभाळत बशीन ते. अक्षय, ए अक्षय,
काय आराम करू राहिलो मी, आराम करू दे मला.
अरे बाप्पा जेवण केलं का तू ना?
नाही नाही, मी जेवण नाही केलं.
वाटलंच मला पोरगा जेवण नाही करीन म्हणून, हातानं वाढून घ्यायची जीवार येते न्यायची, जेवण नाही केलं असून वाटलंच मला. कोण रे बाप्पा काऊन नाही जेवण केलं? आणू का वाढून ताट?
नाही नाही, मला भूक नाही आहे.
अरे काऊन भूक नाही आली? काऊन रे बाप्पा काय झालं तुला, भूक काऊन नाही आहे?
नाही आहे, अशीच भूक नाही आहे. आता कसं सांगू आईले की मला कोर्ट मॅरेज करायची आहे. हां, डाम्याडोम्यानं चांगलं मोठं लग्न नाही करायचं. हां, सो कोर्ट मॅरेज करायची आहे. सांगू कसं आता आईले? आईनं तर लय स्वप्न सजून ठेवलेलं आहे, पण सांगा तर लागेनच आईले.
अरे बाप्पा अक्षय, तुला माहीत आहे का आपली रोहिणी नाही का रोहिणी?
हां, काय झालं रोहिणीले?
काही झालं नाही बाप्पा, तिचं उद्याचं साक्षगंध आहे म्हटलं. हां आपल्याला जायचं आहे साक्षगंधात.
बरं ठीक आहे. आई, अं, बाबा कधी येणार आहे तर?
येतील ना बाप्पा, येतील थोड्या वेळात येतील. काऊन काय काम आहे बाबासोबत तुला?
नाही, काम आहे, बाबा आल्यावर सांगतो.
बरं ठीक आहे बाप्पा.
खरं गोकुळा, लय बेवकूफ आहे तू, लय मोठी बेवकूफ आहे. एवढी घराची खरेदी तू सांभाळून नाही ठेवू शकली? हां, त्यावेळी तर बेवकूफ बाई नाही आहे कोणती. तुझ्याच जवळ होती ना? हां, तुझ्या जवळ होती ना ठेवेल.
हो ना बाप्पा, कागदपत्राच्या फाईलमध्ये ठेवेल होती आणि ते फाईल होती पेटीत नाही ठेवलेली. किती ढूंढली बाप्पा, तुमच्यासमोर ढूंढली ना, हां भेटूच नाही राहिली तर करू काय?
कुठं गेली तर मग ते खरेदी? हां, कुठं गेली?
कोण चोरून तर नाही नेली?
कायले नेन कोणी चोरून? कायले नेन? उंदरानं कतरली गितरली तर नाही?
नाही हो बाप्पा, उंदरा गिंद्रान काय कतरली बाप्पा, मी बरोबर ठेवली होती ना.
मग गेली तर गेली कुठं?
पण तुम्ही पाहिलं ना, तुमच्यासमोर पुरं घर छानून काढलं मी ना. हां सरच पाहिलं, ज्या ज्या जागी ठेवू शकतो त्या त्या जागी सर्व जागी पाहिलं. खरेदीच गायब आहे, सरे कागदपत्र आहे बरोबर, फक्त खरेदीच गायब आहे घराची, कुठं गेली कुठं नाही.
तुझ्याजवळ होती दिलेली मी ठेवायला, तर तुझं काम होतं ना ते बरोबर ठेव ना. हा, काम कामाचे कागदपत्र आहे ना ते. हा, कामाची वस्तू तू सांभाळून नाही ठेवू शकली. आता काय करशील? कुठून आणशील पैसे? कुठून येतील आता आपल्याजवळ पैसे? आता लोकही विचारू राहिले ना, कधी करता कंचनचं लग्न, लग्न पक्क झालं, कधी करता लग्न? लोकही विचारू राहिले ना, लवकरात लवकर लग्न करून टाकलं असतं पोरीचं, तू खरेदीच गायब केली. आता कुठून येतील पैसे? कुठून करशील लग्न कंचनचं लग्न? हा, लोक कोणी पैसे द्यायला तयार नाही आहे. कोणी मी व्याजानं मागायला गेलो एक जणाले, तो म्हणे व्याजानं पैसे नाही आहे म्हणे भाऊ. हा, मग आता कुठून आणा पैसे? जर व्याजानं घेतले बी कोणापासून पैसे तर त्याचं व्याजच एवढं म्हणून राहिले लोक की विचारही नाही करू शकत घ्यायच्या बाऱ्यात. थोडी कामाची वस्तू कशी काय हरू शकतो तू? कशी हरू शकतो? लय लापरवाह झाली तू आजकाल, लय लापरवाह झाली बरं गोकुळा.
बाप्पा लापरवा नाही, आता तर पाहिली होती बाप्पा मी ना पंधरा दिवस अगोदर, आता पाहिली होती ना, होती ना तिथं.
पंधरा दिवस अगोदर पाहिली तर कुठं आहे मग?
मला तोच विचार पडला बाप्पा, मला तोच विचार पडला.
तू ना कुठं ठेवली असेल दुसऱ्या जागी भुलून गेली असेल.
नाही ना बाप्पा, पक्का आठवण आहे मला, पक्का आठवण आहे, मी पेटीतच ठेवली होती. कंचनचे कागदपत्र होते त्याच्यामध्ये आणि त्याच्याचमध्ये ते खरेदी ठेवली होती.
बेवकूफ आहे बापा तू, लय बेवकूफ आहे. तुझ्या दिमाग नाही चालू राहिला आजकाल.
कंचनच्या कागदपत्रात ठेवली होती बाप्पा. हां कंचन आल्यावर विचारायला लागेल की तिला माहीत आहे का खरेदी कुठे ठेवलेली आहे घराची, तर माहीत नाही तिनं कुठं ठेवली असेल तर.
त्या पोरीला काय काम आहे खरेदीचं? तिनं काय ठेवली असेल कुठं? काही बोलतं का? तुझी गलती तू तिच्या तिच्यावर थोपू राहिली का?
नाही हो बाप्पा, माझी गलती मी कोणावर नाही थोपू राहिली, मी सांगू राहिली तिनं कुठं ठेवली असेल तर, तिनं पाहिली असेल तर.
उद्या कंचनले कंचनले आल्यावर विचारू आपण.
ते पोरगी काय ठेवीन, तुलाच ठेवली कुठतरी आणि तुला आता आठवण नाही, भुलून गेली तू.
येऊ तर त्या कंचनले विचारू ना आपण तिले.
काय विचारू म्हणतं?
ते पा आली कंचन आली. बापा आई बाबा काय म्हणून एवढे भांडण करू राहिले, बाहेरपर्यंत आवाज येऊ राहिला, काय झालं यायचं? आई बाबा तुम्ही भांडणं काऊन करू राहिले तुम्ही दोघं जण? हां बाहेर रोडापर्यंत आवाज येऊ राहिला तुमच्या दोघाचा, असं वाटू राहिलं की मारापीठ चालू आहे का तुमच्या दोघांची? काय झालं, काऊन भांडणं करू राहिले एवढे?
बाई आता मायला बोलू नाही का मी?
नाही झालं काय म्हटलं?
बाई त्या मायनं आहे ना घराची खरेदी हारून दिली म्हटलं. हां हारून गेली म्हणते खरेदी आता.
ठेवली असेल नाही ना कुठं?
बाई कंचन तू या कागदपत्रात निटवली ती म्हणते. हां तू हे जे सर्टिफिकेट आहे हे ते आहे ना ते कागदपत्र त्याच्यात निटवली होती म्हणते खरेदी म्हणते पेटीमध्ये. अं, तुला दिसली का दिसली का तुला कुठं?
बाई कंचन तुला दिसली असेल तर सांगून दे बाई. आता बापले बोलू राहिला बाई ना मला रप रप. आता काय सांगू आई बाबाले की मीनच खरेदी लपून ठेवली, घर गहाण नाही ठेवलं पाहिजे म्हणून मीनच लपून ठेवलेली आहे. हे कसं काय सांगू आता मी आई बाबाले? जर खरेदी लपून ठेवीन तर दोघांचे भांडणच चालतील, आणि जर दाखवून देईन तर माझ्या बाबा घर गहाण ठेवून देतील. आता करू तर काय करू? यायचे घरात नाही भांडणं झालं ते चालते, पण पण खरेदी देत नाही मी. जर मी खरेदी देईन तर हे घरच चाललं जाईन, येईल राहिले घर नाही राहील, म्हणून खरेदी नाही देत मी, सांगत नाही मी लपून ठेवलेली आहे म्हणून.
बाई काय विचार करू राहिली? दिसली का तुला त्या कागदपत्रामध्ये घराची खरेदी दिसली का बाई?
बाबा घराची खरेदी का? नाही नाही मला नाही दिसली, मी तर पाहिली नाही डोळ्यानं. तुझ्याच कागदापत्राच्या फाईलमध्ये ठेवली होती ना, आता पंधरा दिवस अगोदर तर पाहिली मी ना. ते कागदपत्र मी ना कालच पाहिले नाही आहे त्याच्यात.
कुठतरी ठेवून दिली गोकुळानं, तिला काही आठवण नाही आहे. आता म्हणते की कंचनला माहीत असेल म्हणते.
नाही नाही बा मला नाही माहीत बाबा.
हो पोरगी म्हणते तिला माहीत नाही म्हणते, तूनच कुठतरी ठेवली, पाय लवकर पाय.
आता याचे भांडणं झाले तरी मी खरेदी नाही दाखवणार जोपर्यंत अक्षय माघारी सांगत नाही की मी आम्ही कोर्ट मॅरेज करू म्हणून. हां जोपर्यंत बाबाला पैशाचं टेन्शन राहील तोपर्यंत मी खरेदी देत नाही घराची, लपूनच ठेवतं. बरं झालं मी घराची खरेदी लपून ठेवली, नाही तर आता लोक तर बाबांना घरी गहाण ठेवलं असतं. हे मी होऊ नाही देणार, मी नाही होऊ देणार, घर नाही गहाण ठेवू देणार मी मा बाबाले. बापा घरातली कोणती जागा, घरातला कोणता कोपरा असा राहिला नाही. कान्या कोपऱ्यामध्ये मी खरेदी ढूंढली पण भेटू नाही राहिली बापा, भेटू नाही राहिली.
मग का उपैली का? हां उपैली का घरातून खरेदी घराची?
काय जुनं बाप्पा काय झालं काय नाही तर माझ्या तर काही दिमाग नाही चालू राहिला.
तुया तर तसाच दिमाग चालत नाही व, तसाच दिमाग नाही चालत तुया.
मी आता करू तर काय करू बाप्पा, तुम्हाला सांगितलं ना सगळ्याच इकडे पाहिली पण कुठंच नाही भेटत आहे ना. तसं वाटतं कोणतरी आपल्या संग डागेलपणा केला, डागेलपणा केला, आपल्या घराची खरेदी लपून ठेवली कोणतरी घेऊन गेलं, डागेलपणा केला आपल्यासोबत.
आपल्या घरी कोणी येतच नाही तर कोण लपून ठेवीन खरेदी, कोण डागेलपणा करीन आपल्यासोबत?
काय जुनं बाप्पा काय समजून नाही राहिलं मला तर. चाल बरं ढूंढू लाग बरं घराची खरेदी, कुठं ठेवलाय काय ठेवलाय तर चाल बरं पाहू बरं आपण दोघी मायले की. होय ठीक आहे ढूंढू लागतो घराची खरेदी. चाल माय बाई चाल ढूंढू पाहू कुठं आहे तर, नाही तर हा माणूस मला सुखान जगू नाही देईन बाप्पा त्या बाप. ठीक आहे नाही ढूंढू लागतो. चल माय आज पालक दाल बनवतो मी. पालक तोडताड करून ठेवून देतो, कुकर लावून देतो. आज तर दयन बी आणायचं आहे बाप्पा चक्कीवरून. बरंच झालं मी ना दुपारी दयन घेऊन नेसून ठेवून दिलं. किती कामं आहे बाप्पा, किती कामं आहे. कधी येते काय माहीत बाप्पा मैसून बाई बी. आज अक्षयचे बाबा आले ना तर अक्षयच्या बाबासोबत बोलतोच मी. त्याला म्हणतो पोळीच्या बापाला फोन लावा बाप्पा आणि कधी लग्नाची तारीख काढायला यायचं आहे ते विचारा म्हणतो, लग्नाची तारीख काढून घ्या.
काय माय बाई, शंभर वर्ष आयुष्य आहे माणसाले. आता त्या माणसाचं नाव घेतलं मी ना, आताच आले.
हां, कासाठी नाव घेतलं होतं माया? कासाठी आठवण केलं?
काही नाही बा, काम होतं तुमच्यासोबत.
चक्कीतून दहीनच आणायचं आहे ना?
ते तर काम आहेच, त्याच्यावर अर्जंट काम आहे.
आता चक्कीतून दही आणणं बी माझ भरोशावर आहे का? अक्षयला काऊन नाही सांगितलं? तो घेऊन आला असता.
त्याचं काय हो बापा, दुपारपासून त्याच्या रूममध्ये येतो, आरामच करू राहिला, माहीत नाही कोणत्या टेन्शनमध्ये येतो.
पोराचंही काही समजत नाही मला.
म्हणून म्हणतो त्याचं लग्न करून द्या, त्याची बायको त्याला पाहत बशील. हां, लग्न झाल्यावर चांगले चांगले शिदे होतात म्हटलं. तुम्ही नाही झाले का शिदे लग्न झाल्यावर? लग्न झाल्यावर सारे शिदे होतात. त्याचं लग्न करून द्या, त्याची बायको आली तो पाहत बसन. हां, त्याची बायकोच म्हणून मग त्याला दया आणा, भाजीचा आणा, हे आणा, ते आणा. मग बायकांना म्हटलं की बरोबर करतात ते. म्हणून म्हटलं लग्न करून द्या त्याचं वालं. लग्नाची तारीख काढा त्याची लवकर. करा त्या पोरीच्या बापाला फोन.
आताच करू का? आताच आलो वावरातून, आताच फोन करू?
हो हो, सध्याच करा, लवकर लग्नाची तारीख काढा बापा.
हातपाय तोंड धुऊ दे, काही चहा पाणी पिऊ दे, अन मग करतो ना फोन.
काही नाही, सध्या फोन करा तुम्ही, मग हातपाय तोंड धुवा, मग चहा प्या, मग दया आणा चक्कीतून.
दयन तरी मीच आणू आहे ना?
तुमचा पोरगा ऐकत असेल तुमचं तर सांगा त्याला, ते आणायला लावा. माहिती काय ऐकत नाही बापा तो. पोरगाही नाही ऐकत माया आणि बापी नाही ऐकत माया. त्याला वाटते अशीच बडबड करते आणि चुप बसते. कोण ऐकते या घरात नाही माया?
हा, राहू दे राहू दे बापा, चुप बस चुप बस, मी फोन लावतो लावतो फोन.
यायला थोडंसं बोललं ना तेव्हाच यायला समजते, नाही तर समजत नाही. दोघंही बापले तर सारखेच आहेत. काय होऊन तर हो बापा मासुनीचं. करा बरं करा, पोरीच्या बापाला लवकर फोन करा.
हो हो करतो, धीर धरशील थोडी.
हो हो बाबा, पोरीच्या बाबाला फोन करा बरं. मी तुमचीच वाट पाहत होतो, तुमचीच वाट पाहत होतो मी, तुम्ही कधी येतात. हां, तुमच्यासमोर बोलायचं आहे मला. फोन लावा बरं, पोरीच्या बाबाला फोन लावा आणि त्याला सांगा.
हो बापा, हा याच टेन्शनमध्ये होता, याचं लग्न नाही होऊ राहिलं म्हणून. हां, लावा बापा लावा, तोही म्हणून राहिला ना, फोन लावा आणि कधी लग्नाची तारीख काढायची आहे विचारा.
हो बाबा, अं, पोरीच्या बाबाला सांगा की आम्हाला काही ढाम्या लग्न नाही करायचं आहे म्हणा, काही मोठं लग्न नाही करायचं, कोर्ट मॅरेज करायचे आहे हे सांगून द्या.
काय बापा, कोर्ट मॅरेज करायची आहे? कधी मगात फरक पडला का रे? कोर्ट मॅरेज काय करायची आहे?
काय कोर्ट मॅरेज करायची?
हो बाबा, मला कोर्ट मॅरेज करायची आहे. मला काही जास्त ढाम्या ढोम्यानं जास्त दिखावा नाही दाखवायचा, कोर्ट मॅरेज करायची आहे साधी सिंपल.
आता नाही बाई, काय पोरगा आहे बापा हे? मी किती वाट पाहू राहिली मग पोराच्या लग्नाची. हां, माई काय स्वप्न आहे, मी असं करीन मग पोराचं लग्न, मी तसं करीन. हां, हा म्हणते की लगे मला कोर्ट मॅरेज करायची आहे. नाही बापा अक्षय, दिमागात फरक पडला का रे तुया?
नाही नाही आई, मग दिमागात फरक नाही पडला. मी तोच विचार करत होतो, मला जास्त असा शो आपण हे आणि ते मला आवडत नाही, ते तसं नाही आवडत मला. मला साधं सिंपल लग्न पाहिजे, कोर्ट मॅरेज पाहिजे, म्हणून मी कोर्ट मॅरेजच करणार.
आता नाही बाई, पागल झालं का हे पोरगं? नाही नाही रे बापा, ते नको सांगू मला. हां, एकूण एक पोरगा आहेस तू माया. मी तुझे चांगलं ढामाढुमात लग्न करीन बापा, बारात गिरात काढीन मस्त पुऱ्या गावातून आणि डान्स गिन्स करीन मी त्या लग्नामध्ये. नाही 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 नाही, ते कोर्ट मॅरेज ते मला नको सांगू तू.
आई, करणार तर मी कोर्ट मॅरेज करणार, नाही तर मी लग्नच नाही करणार.
नाही नाही नाही, हे पोरगं पागल गिगल झालं का काय बाप्पा? लोक म्हणतील एकोणता एक पोरगा आहे आणि लगे कोर्ट मॅरेज केली, पैसे वाचवासाठीच केली म्हणे. नाही ना, याईनं घर बांधलं म्हणे ना, यायच्या जो काही आता पैसा नाही आहे म्हणून पोराचं कोर्ट मॅरेज करून दिलं एकोणता एक एका पोराचं. लोक काय म्हणतील रे बाप्पा आम्हाला? हां, नाही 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 बाप्पा, नाही नाही बाप्पा, तू येत आम्हाला काही माहीत नाही, तू तुला काय म्हणतील लोक तर, पण आम्हाला नाव ठेवतील बाप्पा लोक. नाही नाही नाही, कोर्ट मॅरेज नाही रे बाप्पा.
काऊन अक्षय, काऊन कोर्ट मॅरेज करायचं म्हणून राहिला तू?
बाबा, मला जास्त दिखावा नाही आवडत.
आता माय बाई, कधीपासून तुला दिखावा नाही आवडत रे? नाही बाई, काय चालू आहे याच्या घरात?
मी करणार तर कोर्ट मॅरेज करणार, नाही तर मी लग्नच नाही करणार. आता तू या निर्णय आहे, तुला काय करायचं आहे? माझ्या कोर्ट मॅरेज करून द्यायचं आहे का मी लग्नच नाही करू?
अरे लग्न नाही करत म्हणते, आता कोणता नवीन तमाशा लावला आहे ना? हा बापा अक्षय.
अरे मोठे, बरं झालं आल्या तुम्ही.
काय झालं रे बापा? काय का काय म्हणून राहिला तू? लग्न नाही करत, काय नाही करत, काऊन नाही करत? तसं तर झालं बापा, आता काय राहिलं?
ते मी कोर्ट मॅरेज करायचं आहे मला, मी कोर्ट मॅरेज करतो.
बापा तुला अचानक काय झालं रे? हां, आतापर्यंत तर काही नाही म्हटलं तू ना, आता कसं काय म्हणून राहिला तू की करीन तर कोर्ट मॅरेज करीन, नाही तर लग्न नाही करीन, असं आणि तसं काय नवीन नवीन आयटम काढत राहत रे तू?
मोठे आई, मला जास्त तामझाम नाही पाहिजे, जास्त दिखावा नाही दाखवायचा मला. मला साधं सिम्पल कोर्ट मॅरेज करायची आहे.
बापा तुला कधीपासून ना दिखावा आणि तामछाम आवडत नाही रे? लोकांच्या बारातमध्ये तर लय डान्स करतो तू.
हो, लोकांच्या भारतमध्ये करत असेल मोठे मी डान्स, पण मला मला नाही पाहिजे जास्त तामझाम. मला कोर्ट मॅरेज करायचं आहे, नाही तर मग राहू द्या तुम्ही लोक, मला कोर्ट मॅरेज करून नाही देत तर मी लग्नच नाही करत.
हो बाई, नवीनच आयटम काढला का नाही या पोरानं आता? आम मला बोलू दे सोबत. काय झालं रक्ष, काऊन तू असा म्हणून राहिला अचानकमध्ये?
ते मी तुम्हाला नंतर सांगेन, पण सध्या माझा साथ द्या तुम्ही.
बरं ठीक आहे बाप्पा, तू आता म्हणू राहिला याच्या मागं काही ना काही कारण असेलच, नाही तर तू असाच नसता म्हणत. अं, ठीक आहे ठीक आहे. अं, मी काय म्हणतो रंजना, कोर्ट मॅरेज म्हणते ना, करू दे कोर्ट मॅरेज, करू दे. पण बाई लोक गावातले लोक काय म्हणतील? म्हणतील पैसा वाचवासाठी केलं म्हणे नाही ना कोर्ट मॅरेज. हां, लोक म्हणतील नाही का? काय म्हणतील गावातले लोक? आणि माया बी काही इच्छा आहेत, हां, मा पोराच्या लग्नामध्ये मला पुऱ्या करायच्या आहे, माया बी काही हाऊस आहे, एकोणता एक पोरगा आहे बाप्पा. एक काम कर ना, कोर्ट मॅरेज करू दे त्याला, तू रिसेप्शन दे ना. हां, तू या मनानं तुला जसं वाटतं तसं रिसेप्शन दे ना तू. आणि क लाव मग डी जे गिजे मस्त रिसेप्शनमध्ये मस्त डान्स गिन्स कर. हां, तुला जसं करायचं आहे तसं कर ना, रिसेप्शन कर ना एकदम मस्त. आणि हा म्हणते ना कोर्ट मॅरेज करायची आहे, करू त्याला कोर्ट मॅरेज. तू गावात मस्त रिसेप्शन दे मग. हां, काय आहे त्याच्यात काही हर्ज नाही ना, काही नाही होत. पण बाई
मोठी आई, आई ऐकतच नाही आहे.
थांब पाच मिनिट बोलले मला तिच्यासोबत. हा बाई पागल झाला का नाही हा पोरगा? पा कसा बोल राहिला. अहो बाई ना, मोठ्या मुश्किलनं तो तयार झाला लग्नासाठी. तो म्हणते करीन तर कोर्ट मॅरेज करीन म्हणते, नाही तर लग्नच नाही करीन म्हणते. जर त्यानं लग्न नाही केलं तर काय करशील? हां, ते तर कमी बदनामी होईल तू गावात नाही की कोर्ट मॅरेज केलं, पैसा वाचासाठी कोर्ट मॅरेज केलं, हे किती बदनामी होईल. साक्षगंध झालं, सर्व झालं, पक्की झाली सारी गोष्ट, लग्नावर गोष्ट आली होती आणि पोरानं लग्न नाही केलं. हां, पोरानं लग्नाला नाही म्हटलं, लोकं काय म्हणतील? तशी नाव ठेवतील ना मग तुले. त्यानं खरंच लग्न नाही केलं तर मग काय करशील? म्हणून मी म्हणतो तो जसा म्हणून राहिला तसं ऐक. हो बापा बाई, तुम्ही बोलू तर बरोबर राहिला बापा, म्हणून म्हणतो मी, ऐकून घे. बरं बापा कर म्हणा बापा कोर्ट मॅरेज, जसं ता मनात आहे तसं कर म्हणा. तयार आहे तयार आहे रंजना तयार आहे, कोर्ट मॅरेज करतो त्याच्यातही रंजना तयार आहे, फक्त लग्न कर म्हणते बापा या घरात सून आण. काय हो रंजना आहे ना? हो हो बापा बाई, सून आण म्हणा फक्त बाप्पा म्हणा घरात.
Thank you मोठी आई.
बरं ठीक आहे, कोर्ट मॅरेज करा मग. हां, फोन लावा पोरीच्या बापाला फोन लावा आणि सांगा त्याईले काही जास्त ढामेडोमान लग्नाचं काही नादात लागू नका म्हणा, कोर्ट मॅरेज करायची आहे म्हणा पोराले. त्या पोरानं तर कुठचंच नाही ठेवलं मला, कुठचंच नाही ठेवलं. पण जाऊ दे आता, कोर्ट मॅरेज म्हणते तर कोर्ट मॅरेज करू दिले, रिसेप्शन दिन मस्त मी गावात नाही मोठं. अं, मला बोलायचं आहे रे अक्षतासोबत थोडं.
ठीक आहे मोठी आई.
काय झालं रे बाप्पा अक्षय, अचानक तो काऊन असा म्हणून राहिला की मला कोर्ट मॅरेज करायची आहे, करीन तर कोर्ट मॅरेजच करीन, नाही तर लग्न नाही करीन. काय झालं बाप्पा, काही प्रॉब्लेम आहे का?
मोठी आई, प्रॉब्लेमच आहे, पण अं, तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी सांभाळून घेतो सर्व. हां, तुम्ही ना माझा साथ दिला हीच मोठी गोष्ट आहे. आईला तुम्ही ना राजी केलं.
कारण काय बाप्पा?
सांगेन ना मोठी आई, कारणही सांगेन तुम्हाला काय कारण आहे तर.
बरं बाप्पा, आता तू म्हणू राहिला तर तुझ्यावर विश्वास करतो, तुझ्यावर विश्वास आहे माया. तशी कोर्ट मॅरेज बी चांगली आहे, कोर्ट मॅरेज करणं बी चांगलं आहे, काही टेन्शन नाही.
हो मोठी आई.
रंजना, अशी नाराज नको राहू, पोराचं लग्न आहे, खुश होऊन जाय. हो बापा, जे स्वप्न पाहिलं ते पुरेच नाही झाले. तुला समजत नाही आहे का? तुला म्हटलं ना रिसेप्शन देशील चांगलं मस्त मोठं गावात नाही, हां रिसेप्शन देशील ना? बरं ठीक आहे बाई, रिसेप्शन देईन मग मी मस्त. हां हे झाली ना गोष्ट, खुश होऊन जाय, पोराचं लग्न आहे, अशी नाराज नको राहू. हो बाई ठीक आहे, मी तर खुशच आहो. आता माझ्या घरात सून येऊ राहिली, मी तर खुशच आहो बाप्पा.
चला बाप्पा, हे तरी चांगलं झालं की आईनं कोर्ट मॅरेजसाठी हो म्हटलं. हां, हे सर्व मोठ्या आईच्यानं झालं. मोठी आई टायमावर आली आणि माझा साथ दिला. हां, मोठ्या आईच्यानं आईनं हो तरी म्हटलं. टायमावर मोठ्या आईनं येऊन सर्व सांभाळून घेतलं.